नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या Nalanda Academy या यूट्यूब चॅनलवर. आज आपण संविधान या विषयावर पंचवीस प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिला, भारतीय संविधानाची निर्मिती कोणत्या संस्थेद्वारे झाली? उत्तर आहे संविधान सभा. संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. संविधान सभेचे प्रारूप समितीचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. चौथा, संविधान सभा प्रथमच कोणत्या दिवशी एकत्र आली? उत्तर आहे नऊ डिसेंबर एकोणीसशे छेचाळीस रोजी. पाचवा, संविधान सभेने संविधान स्वीकारले कोणत्या दिवशी? याचं योग्य उत्तर आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी. सहावा, भारतीय संविधान प्रत्यक्षात कधी लागू झाले? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. सात, संविधान सभेची स्थापना कोणत्या योजनेनुसार झाली? उत्तर आहे कॅबिनेट मिशन योजना. आठ, संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष कोण होते? उत्तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद. नऊ, संविधान सभेचे तात्पुरते अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. दहा, भारतीय संविधान सभेतील एकमेव मुस्लिम महिला सदस्य कोण होत्या? उत्तर आहे बेगम इजाज रसूल. अकरा, संविधान सभेने किती दिवस काम केले? दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवस. बारा, संविधान सभेने एकूण किती बैठक घेतल्या? उत्तर आहे अकरा सत्रांमध्ये एकशे सहासष्ट बैठकी. तेरा, भारतीय संविधान सभेतील एकमेव दलित महिला सदस्य कोण होत्या? दक्षायनी वेलायुधन. चौदा, संविधानाच्या प्रारूप समितीत एकूण किती सदस्य होते? उत्तर आहे सात. पंधरा, चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधानाच्या हस्तलिखित प्रतीवर सर्वप्रथम स्वाक्षरी करणारे व्यक्ती कोण होते? उत्तर पंडित जवाहरलाल नेहरू. सोळा, संविधान सभेतील सदस्याची एकूण संख्या किती होती? उत्तर सुरुवातीला तीनशे एकोणनव्वद, नंतर फाळणीनंतर दोनशे नव्याण्णव. सतरा, संविधान सभेने भारताला कोणत्या स्वरूपाचे राष्ट्र घोषित केले? उत्तर सार्वभौम प्रजासत्ताक. अठरा, संविधानात किती भाग आहेत? उत्तर आहे पंचवीस भाग. एकोणवीस, संविधानात सुरुवातीला किती अनुच्छेद होते? उत्तर आहे तीनशे पंच्याण्णव. वीस, संविधानात सुरुवातीला किती अनुसूच्या होत्या? उत्तर आठ.
एकवीस. संविधानात सध्या किती अनुच्छेद आहेत? उत्तर आहे चारशे सत्तर अनुच्छेद पंचवीस भागामध्ये गटबंध आहेत. बावीस. संविधानात सध्या किती अनुसूची आहेत? उत्तर आहे बारा. तेवीस. संविधान सभेने कोणत्या भाषेत संविधान तयार केले? उत्तर आहे इंग्रजी आणि हिंदी भाषा. संविधानाच्या हस्तलिखित प्रतीवर चित्रांकन कोणी केले? उत्तर आहे नंदलाल बोस. पंचवीस. चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधानाच्या हस्ताक्षरित प्रतीवर एकूण किती व्यक्तींनी स्वाक्षरी केली होती? उत्तर आहे दोनशे ऐंशी.